ड्रायव्हिंग लायसन्स वरील मोबाईल नंबर कसा अपडेट करावा? गुगलवर जाऊन परिवहन सर्च करा. परिवहन dot G O V dot in या लिंकला क्लिक करावे. ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स रिलेटेड सर्व्हिसेसला क्लिक करा. तुम्हाला असा सारथी डॉट परिवहन dot G O V dot in वेबसाईटची लिंक दिसेल. इथे क्लिक करावे किंवा ह्या पेजवर महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करावे. अदर्समध्ये जाऊन मोबाईल नंबर अपडेट येथे क्लिक करावे. येथे आधार नंबर किंवा व्हर्च्युअल I D टाकून ओ टी पी एंटर करून ऑथेंटिकेट करून घ्यावे. तुमचा आलेला आधारचा डाटा व्हेरीफाय करून घ्यावा. पुढील पेजवर तुम्हाला driving licence, learning licence, conductor licence, ज्याचा मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे ते सिलेक्ट करावे. आपला लायसन्स नंबर व जन्मतारीख टाकून सबमिट करावे. लायसन्सचा आलेला डाटा व्हेरीफाय करून घ्यावा व प्रोसीड करावे. तुम्हाला जो मोबाईल नंबर चेंज करायचा आहे तो मोबाईल नंबर टाकावा. मोबाईल नंबर बदलाचं कारण टाकावे आणि मोबाईल नंबर कन्फर्म करावा. आलेला ओ टी पी एंटर करून व्हेरीफाय करावे. तुमचा ओ टी पी व्हेरीफाय झाल्यावर O T P verified successfully दिसेल. प्रोसीड करावे. तुम्हाला असा मेसेज येईल की तुमचा मोबाईल नंबर सक्सेसफुली अपडेट झालेला आहे. रस्ता सुरक्षेविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.